दालचिनी खाणाऱ्यांनो थोडा वेळ काढून नक्की ऐका, बघा यामुळे शरीरात काय काय घडते. मित्रांनो, वेगवेगळ्या चमचमीत पदार्थाच्या माध्यमातून दालचिनी आपल्या पोटात जात असते, पण ही दालचिनी नुसतीच पदार्थाची चव वाढवत नाही, तर ते आरोग्यासाठीही वरदान आहे. अनेक आजारांवर गुणकारी अशी ही दालचिनी आहे, म्हणून डॉक्टर सुद्धा दालचिनी खाण्याचा आपल्याला सल्ला देत असतात. मित्रांनो, दालचिनीमध्ये प्रामुख्याने thiamine, phosphorus, protein, sodium, vitamin, calcium, manganese, potassium, niacin, carbohydrate इत्यादी महत्त्वपूर्ण तत्व आढळतात, ज्यामुळे दालचिनी चवीला थोडी गोड आणि तिखट असते. पदार्थाची चव वाढवण्यासोबतच दालचिनी ही कफ निगडीत रोगांनाही दूर करण्यात उपयोगी पडते, त्यामुळे हिचा वापर अनेक औषधीमध्ये केला जातो. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया जर आपण दालचिनी खाल्ली तर आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात. चला मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, याचा सर्वात पहिला फायदा म्हणजे हृदयविकारावर नियंत्रण ठेवते. दालचिनी जर आपण खाल्ली तर आपल्या आपलं जे हृदयविकार आहे त्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम हे दालचिनी करत असते. दालचिनीमुळे तुमचा रक्तपुरवठा सुरळीत होतो, त्यामुळे दिवसातून एकदा तरी तुमच्या जेवणात दालचिनी असू द्या, त्यामुळे हृदयविकार नियंत्रणात राहते. मित्रांनो, याचा दुसरा फायदा म्हणजे दालचिनी हे डायबिटीज नियंत्रणात ठेवण्याचं काम सुद्धा करू शकते. शरीरातील साखर नियंत्रणात ठेवण्याचे कामही दालचिनी करत असते, त्यामुळे डायबिटीज मधील दुसऱ्या प्रकारात इन्सुलिन नियंत्रणात ठेवण्याचे काम देखील ही दालचिनी करत असते, त्यामुळे तुमच्या नित्य सेवनात दालचिनी असावी. मित्रांनो, याचा तिसरा फायदा म्हणजे तुमचं वजन जास्त वाढत असेल किंवा तुमचं वजन नियंत्रणात नसेल तर दालचिनी ही तुमच्यासाठी खूप उपयोगी पडू शकते, कारण मित्रांनो दालचिनी जर आपण खाल्ली तर वजन नियंत्रणात राहू शकते. मित्रांनो, महिलांच्या आयुष्यात अनेक शारीरिक बदल होत असतात. शारीरिक बदलामुळे वजन कमी जास्त होत असते. तुमचेही वजन असंतुलित झाले असेल तर तुमच्या वजनाला नियंत्रित ठेवण्याचे कामही दालचिनी करत असते. जर तुम्हाला वजन नियंत्रणात आणायचे असेल तर दालचिनीचा चहा करून प्या. बघा ते चहा कशा प्रकारे, एक कप गरम पाण्यात दालचिनी पावडर घालून ते पाणी तीस मिनिटे तसेच ठेवा. पाणी थंड झाल्यानंतर त्यात एक चमचा मध घाला, पण गरम पाण्यामध्ये मध घालू नका, कारण त्यातील चांगले घटक कमी होतात. मित्रांनो, असं रोज पाणी प्या, तुमचे वजन हे कमी होऊ लागेल. मित्रांनो, याचा चौथा फायदा म्हणजे दालचिनी जर आपण आपल्या आहारात ठेवली तर आपल्या डोळ्याचं आरोग्य खूप चांगलं होऊ शकते, कारण मित्रांनो दालचिनी हे आपल्या डोळ्याच्या विकारावर गुणकारी ठरू शकते. जसे की डोळे कोरडे पडणे, शुष्क वाटणे असे त्रास तुम्हाला होत असतील तर तुम्ही आवर्जून दालचिनीचे सेवन करायला हवे. दालचिनीच्या सेवनाने हे त्रास कमी होऊ शकतात. दालचिनीच्या चहाच्या रोजच्या सेवनाने तुमच्या डोळ्याचे विकार कमी होऊ शकतात. मित्रांनो, याचा पाचवा फायदा म्हणजे जर तुम्हाला पीसीओएस ची तक्रार असेल तर त्यावरही दालचिनी उपयुक्त ठरू शकते. पीसीओएस मध्ये अनेकदा पोटदुखीचा त्रास होतो. दालचिनीच्या नित्य सेवनाने तुम्हाला पीसीओएस मुळे होणारा त्रास कमी होऊ शकतो. मित्रांनो, दालचिनीचा सहावा फायदा म्हणजे दालचिनी हे आपल्याला बॅक्टेरियापासून दूर ठेवू शकते, कारण मित्रांनो दालचिनीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, म्हणून मित्रांनो आपल्याला ते बॅक्टेरियापासून दूर ठेवू शकते. मित्रांनो, याचा सातवा फायदा म्हणजे जर आपलं डोकं किंवा अंग दुखत असेल तर ती आपल्यासाठी खूप गुणकारी ठरू शकते, कारण मित्रांनो हे जर याचा उपयोग आपण केला तर आपलं डोकेदुखी आणि अंगदुखी हे दूर होऊ शकते. बघा मित्रांनो, दालचिनीमुळे डोकं आणि अंगदुखी कमी तर होतेच, पण यासाठी मित्रांनो दालचिनीची पावडर तयार करून आपल्याला ती डोक्याला लावून ठेवायची आहे. साधारण तीस मिनिटे तुम्हाला ही पेस्ट डोक्याला लावून ठेवायची आहे. तुम्हाला ही पेस्ट लावल्यानंतर थोडे जळजळल्यासारखे वाटेल, पण ही पेस्ट काढून टाकल्यानंतर तुमची डोकेदुखी थांबेल. अगदी त्याचप्रमाणे तुमचं अंग दुखत असेल तर अशीच पेस्ट करून तुमच्या दुखणाऱ्या भागावर लावायची आहे. यामुळे तुमचं अंगदुखी हे कमी होऊ लागेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे दालचिनी खाण्याचे फायदे आपल्या शरीराला होणारे फायदे आहेत. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.